हाय हॅलो नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि फायनली वेट is over. आज आहे सॅटर्डे आणि जे घरासाठी म्हणजे हॉलसाठी ज्या गोष्टी आणायच्या ठरवल्या होत्या त्या तयार झालेल्या आहेत. तर आत्ता आम्ही त्या बघून येतो, म्हणजे व्यवस्थित जसं आम्ही सांगितलं होतं तशा रेडी झाल्या आहेत का. जर परफेक्ट तशाच्या तशा रेडी असतील तर मग आजच त्याची डिलिव्हरी मिळून जाईल आम्हाला. आणि जर थोडंफार म्हणजे काही असेल तर मग ते चेंज करून किंवा त्यामध्ये थोडा बदल, म्हणजे तसं व्हायला नकोच, सगळं परफेक्टच व्हायला पाहिजे. म्हणजे आज डिलिव्हरी मिळेल आणि आज चांगला दिवसही आहे. तर नाश्ता झाला आहे, तिकडे पटकन जाऊन येतो आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते. शोरूममध्ये आलो, त्यानंतर आमचा जो आमचे जे फर्निचर आम्ही इथे बनवायला दिलं होतं ते बघून झालं आहे, सगळं व्यवस्थित आहे. त्यानंतर पेमेंट करून आता डिलेवरी थोड्या वेळातच येईल. आणि काही सेंटर टेबल आणि इथे डायनिंग दिसतात, तर त्यापैकीच आमचा एक आहे, तर तो मी तुम्हाला घरी आल्यानंतर दाखवेल आणि तो का घेतला आहे, का असे कलर चूज केलेत किंवा बाकीच्या अजून गोष्टी त्या मी तुम्हाला घरी आल्यानंतर स्पेशली तो टेबल किंवा मग डायनिंग बघून दाखवेल. तर असं छान आहे हे शोरूम, बरेच इथे ऑप्शन्स होते. झालंच तर मी कधीतरी याचा परत एखादा स्पेशल व्हिडिओ तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर लगेचच फर्निचरची डिलिव्हरी झाली आणि घरी आल्यानंतर थोडं तिथेच चेक केलं होतं, पण घरी येऊन ते चेअरची लेवल आपल्या फ्लोअरनुसार सेट करून देतात, त्यामुळे सगळ्या चेअरची लेवल सेट करून दिली. म्हणजे खालून थोडंसं घासलं जातं आणि त्यानंतर ते सेट होतं. तर त्याचा खूप कचरा पडला होता, त्यानंतर वाईट डाग लागलेले होते हातांचे, बोटांचे, तर ते मला क्लीन करायचे होते, कारण आता पूजाही करायची आहे. काही नवीन वस्तू घरी आली की आपण त्याची पूजा करतो, काही गोडाचं दाखवतो. तर सगळं फर्निचर असं मी पुसून घेतलं, टॉप पुसून घेतल्यानंतर लाकूड जे आहे ते टीक वूड आहे आणि सगळा कचरा पडल्यानंतर मग मी झाडून घेतलं आणि अश्विननी सगळं पुसून घेतलं आणि त्यानंतर मग आता सगळं आम्ही सेट करणार आहे. आणि हे जे कार्पेट किंवा कालीन जे आणलं होतं ते आम्ही आधीच आणून ठेवलं होतं आणि त्याचा कलर डार्क घेतला आहे, कारण आमच्या हॉलमध्ये जास्तीत जास्त व्हाईट दिसतं आणि मुद्दामच आम्ही तसं सेट केलं आहे, कारण व्हाईट कलर असला की छान फ्रेश आणि थोडं मोठं वाटतं. त्यामुळे आम्ही जे टॉप घेतले आहेत सेंटर टेबलचा आणि डायनिंगचा तोही पूर्ण व्हाईट नाही आहे, त्यावर ग्रेन्स आहेत, पण सध्या व्हिडिओमध्ये तो पूर्ण व्हाईट दिसतो, त्यावर ग्रेन्स आहेत आणि लुक चांगला एकदम फ्रेश किंवा मोठा वाटावा म्हणून हे सगळं आमचं प्लॅनिंग आहे. सगळ्या चेअरवर बसून आता लेवल बरोबर आहे का, बरोबर सेट झाला आहे का हे बघितलं आणि सगळ्या चेअर आता एकदम सेट आहेत. घरी कोणतीही नवीन वस्तू आणली, मग ती छोटी असू देत किंवा मोठी असू देत, आपण त्याची पूजा करतो, हळदी कुंकू लावतो, ओवाळतो आणि काहीतरी गोडाचं आणतो. तर आता इथे काही मिठाई वगैरे काहीच आणली नाही आहे, मी साखरेचंच म्हणजे गोडाचं देवाजवळ आणि तिथे ठेवलं आहे. तर दोन्हीही टेबलची छान अशी पूजा करून घेतली आहे, हळदी कुंकू लावून घेतलं, फूल चढवलं आणि ओवाळूनही घेतलं. आणि साखरेचं, साखर म्हणजे गोडाचं म्हणून काय करणार, गूळ किंवा साखर बेस्ट, म्हणजे जे आपल्या घरी ऑल टाईम अवेलेबल असतं. तर असा प्रसाद दाखवला आणि बाकीच्यांनाही प्रसाद दिला. आणि फायनली आता आमचा हॉल एकदम भरलेला दिसतोय. खूप खाली खाली दिसत होता, म्हणजे आम्हालाच असं वाटत होतं, पण बऱ्याचशा गोष्टी करायच्या असतात, त्याला थोडासा वेळ लागतो. तर लुक कसा आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, व्हाईट ग्रेन्स, व्हाईटच आहे पण ग्रेन्स आहेत त्यावर. आणि खाली असं एक पट्टी लावून घेतली आहे, म्हणजे जर काही एक्स्ट्रा ठेवायचं असेल पेपर वगैरे तर ते खाली ठेवता येतं. आणि ह्याचा कलर आम्ही डार्क वॉलनट कलर घेतला आहे, कारण समोरचं जे लाकूड आहे त्याचा कलर आणि ह्याचा कलर मॅच होऊ नये. त्यानंतर फ्लोअरही आमचा लाकडाचाच आहे, तर तोही कलर मॅच होऊ नये म्हणून डिफरंट कलर दिसावे म्हणून हा कलर, कारण हा कलर फक्त एका ठिकाणी जे आमचे लुवर्स आहेत त्याचा आहे, तर त्याला मॅच होतील म्हणून हा कलर चूज केला आहे, म्हणजे डिफरंट वेगवेगळे कलर दिसतील. आणि आता जी डायनिंगची स्पेस होती ती भरली आहे, तरीही बरीचशी जागा राहिली. सोफा आम्ही थोडासा पुढे सरकवून घेतला आणि अशी आमच्या हॉलची सेटिंग केली.
उधर लाके दो कि इधर आ रहे हो आप चाय पीने? हाँ, पाणी देऊ?
अजून ना
टाकलं पण नाही.
टाकलं दिसतच आहे. सुनो, आ जाओ, चाय लेके आई हूँ मैं.
काय केलं?
पाणी पिला का? बघशील तुझा लॅपटॉप आहे या साईडने ठेव. तुझी ती जागा फिक्स आहे, त्याच जागेवर बसायचं, ठीक आहे?
आणि पप्पाची ही तुझी ती.
पप्पाची आणि माझी चेंज होईल, तुझी फिक्स आहे.
सुन पाँव मत लगाओ उसे.
तर मी चालली आहे दत्त मंदिरात. जायचा प्लॅन कुठेतरी वेगळाच होता, पण वेळेवर अश्विनचं काहीतरी काम आलं आणि प्लॅन कॅन्सल झाला. आणि जेव्हा वेळेवर असा काहीतरी प्लॅन कॅन्सल होतो तेव्हा माझी खूप चिडचिड होते. मग म्हटलं चला दत्त मंदिरात, आता दत्त जयंती आहे, त्याची तयारीही चालू असेल, छान सजवलं असेल आणि खूप दिवसाची मी मंदिरात गेली नाही आहे आणि चिडचिड दूर करायची असेल तर याच्यापेक्षा बेस्ट ऑप्शन नाही आहे, म्हणून आता मंदिरात चालली आहे. आणि गाडी घेऊन येणार होते पण बरं झालं गाडी नाही आणली, कारण रस्त्यावर खूप ट्रॅफिक आहे. दत्त मंदिरामुळे नाही, मॉलमुळे जास्त ट्रॅफिक आहे. तर चला बघूया कसं सजवलंय आणि काय काय तयारी चालू आहे.
चकली बनव.
नाही रे बेटा. तर जवळपास मी अर्धा तास मंदिरामध्ये बसले आणि छान कीर्तन चालू होतं आणि हे दोघंही सोबत नव्हते म्हणून मला एवढा वेळ बसता तरी आलं नाही, तर हे दोघंही असले तर मग एवढा वेळ बसताही येत नाही. लगेचच दर्शन घेऊन लगेच बाहेर पडावं लागतं. पण छान वाटलं, जरा थोडा वेळ बसलं की छान प्रसन्न वाटतं. आणि महाप्रसाद चालू होता, इच्छा तर खूप होती पण हे दोघंही नव्हते, मग मी एकटीच जाऊन खाऊन म्हणजे वेळही लागला असता कारण गर्दी तुम्ही बघितली.
मम्मा, तुला प्रसाद मिळाला?
पण नाही रे बेटा, प्रसाद ते कीर्तनच चालू होतं, प्रसाद मिळालाच नाही. थोड्या वेळ थांबावं लागलं असतं, त्याच्यानंतर प्रसाद मिळाला असता. पण महाप्रसाद तिथे होता, माझी इच्छा तर झाली होती पण तूही आला नाही, तुला चल म्हटलं तर. आणि पप्पाचं काम होतं, बघ ना पप्पा लॅपटॉप आता कुठे गेले पप्पा?
खाली.
बसून बसून कंटाळा आला असेल म्हणून खाली वॉकला गेले असतील. तर छान वाटलं. काही नसेल ना, कुठे जायचं नसेल किंवा मग असंच थोडंसं होतं कधी कधी असं वाटत असेल तर मी सरळ मंदिरात निघून जाते, थोडा वेळ बसते, तेव्हा कुठे जरा बरं वाटतं. आणि येता येता खूप मस्त फ्रूट्स मिळाले. एक मावशी आहेत आता, शनिवारी मार्केट लागतं तिथे त्या मावशी बसतात, तर त्यांच्याकडे अगदी म्हणजे झाडाची तोडलेली फळं असतात तशी लागतात. तर पपई वगैरे इतकी छान मिळाली मला आणि रेटही खूप मस्त देतात. तर हां, पेरू आहे, पपई आहे.
मम्मा, पेरू पेरू आहे. ई मी खाऊ?
आता रात्रीचं नको खाऊ सोना, नको नको रात्रीचं खाऊच नको.
थोडस खाऊन घेतो ना, इच्छा होत आहे.
छान ॲपल आता हे जवळपास दहा दिवस तरी पुरतील.
मम्मी, ऍपल दे ना.
ॲपल रात्र झाली आहे ना सोना, आता नको. अनारचे दाणे मी आजच सगळे काढून ठेवेल, म्हणजे
मला पेरू खायचं मन होतं.
मग खाता येतील सगळे. तर असं झालं. आता थोडंसं स्वयंपाकाचं बघावं लागेल. सकाळी भाजी ऑर्डर केली होती, चपात्या संपल्यात, भाजी आहे थोडीशी, पण तरी बघते. रात्रीची पपई खाल्ली तर चालते का?
मम्मा, कोफ्त्याची भाजी आहे ते मला देशील?
म्हणजे पपई हां असेल थोडी. हां, तर आता पहिले स्वयंपाकाचं बघते आणि डायनिंग आणि सेंटर टेबल आल्यानंतर हॉल असा भरल्यासारखा वाटतोय, पण तरीही म्हणजे असं कंजेस्टेड नाही झालं, एकदम स्पेशियस वाटतंय. तर छान वाटतंय. म्हणजे एक खाली खाली जे वाटत होतं ते आता सेट झालंय पूर्ण. राहिले थो कितीही केलं ना तरी काही गोष्टी म्हणजे असं वाटतंच आपल्याला की चला आता हे झालं, यानंतर ही गोष्ट करायची आहे, आणि असं वाटलंही पाहिजे, कारण त्यासाठीच मग आपण पुढचे प्रयत्न करत असतो.
मी दूध पिऊ.
असं बिलकुल असं अजिबात वाटायला नाही पाहिजे की चला हे झालंय म्हणजे सगळं झालंय आता, असं नाही. जेव्हा आपल्याला वाटतं की याच्यानंतर आपल्याला ही पायरी करायची आहे, ती पायरी करायची आहे, हे करायचं, ते करायचं, त्यासाठी आपले प्रयत्न चालू असतात आणि त्यानंतर त्या गोष्टी आपण करतो. जर स्टॉप घेतला तर आपण पुढचे प्रयत्न करणार नाही आणि मग असं होतं. त्यामुळे मला वाटतं की एक गोष्ट झाली की बरेच जण विचार करतात की आता हे झालं ना बस इथे थांबवायचं, म्हणजे संपलं, आता यापुढे अजून काहीच नाही. पण असं नाही, म्हणजे मला असं वाटतं की हे झालंय तर यानंतर आपल्याला कोणती गोष्ट करायची ही डोक्यात ठेवायची, ती लगेच होणार नाही, सगळ्या गोष्टी एकदम होत नसतात. आता जवळपास आम्हाला वर्ष होईल, मग जानेवारी महिन्यात आम्ही इथे शिफ्ट झालो होतो, तेव्हापासून डोक्यात होतं की या साईडला डायनिंग आहे, त्यानंतर घ्यायचं आहे, इथे सेंटर टेबल घ्यायचं आहे. जवळपास एका वर्षानंतर आम्ही सगळं हे सेट केलं आहे. तर होतात गोष्टी, पण थोडासा वेळ लागतो, पण त्या डोक्यात ठेवल्या की हे करायचं आहे तर त्या कधी ना कधीतरी होताच. अजिबातच आपण त्या डोक्यात घेतलं नाही तर मग तर कधीच होणार नाही. तर आता पहिले स्वयंपाकाचं बघते आणि मला मुकुट थोडंसं डेकोरेट करायचं होतं, ते करून ठेवते, कारण उद्या एका ठिकाणी बाहेर जायचा विचार आहे. लॉंग विकेंड येतोय आणि कुठेच जाणं होत नाही. असं मध्ये काम आलं की खूप चिडचिड होते, पण त्यांचीही चुकी नाही आहे, कारण आता यू एस यू केवाल्यांच्या सुट्ट्या आहेत तर काम आलं तर करावं लागतं. तर पण आपल्याला असं वाटतं की कुठेतरी बाहेर जायचा प्लॅन केला असता किंवा मग आता तरी ॲटलिस्ट बाहेर गेलो असतो, पण ठीक आहे, जाऊ दे आता. त्या निमित्ताने माझं मंदिरात जाणं झालं. तर आता स्वयंपाक करते आणि नंतर आपण बोलूया.
कालच्या व्लॉगलाच मी आज कंटिन्यू केलं आहे आणि काल जसं बोलले की कुठेच बाहेर झालं नाही, तर रियांशचं आज चालू होतं की मम्मा चला मॉलमध्ये जाऊया, कुठेतरी बाहेर जाऊया, म्हणून डिसाईड केलं की चला मॉलमध्ये जाऊन येऊ. आणि तसंही क्रिसमसचं मोस्टली प्रत्येक वर्षी मॉलमध्ये जाणं होतंच, कारण आवडतं लहान मुलांना, तिथे छान सजवलं असतं, सँटा असतो, तर बघायला आवडतं, ती सवयच झाली आहे. तर आता जवळपास येस पावणे सात वाजलेत आणि आता आम्ही निघालो आहे मॉलमध्ये. I hope स काहीतरी डेकोरेशन किंवा काहीतरी आज नवीन बघायला मिळेल. उद्या क्रिसमस आहेच, पण उद्या आमचं जाणार होणार नाही, म्हणून आज जाऊन येतो आहे.
अच्छा है ना?
हाँ, ये भी अच्छा है ना?
ये देख कितना सॉफ्ट है सोना.
ये वाह, कितना सॉफ्ट है ये, थोड़ा सा सॉफ्ट.
ये अभी तो हम नीचे से आए ना.
अच्छा है ना, इधर से देखने को मिल जाएगा. देख कितने बड़े बड़े टेडी है.
इंसान है इसमें.
पर ये फ्लावर आर्टिफिशियल है क्या? ये रियल फ्लावर्स.
ये देख चूहा भी है, चूहा भी है,
चूहा.
वाइट चूहा है.
मॉलमध्ये बरेचसे शॉप नवीन ओपन झाले आणि आता एक जानेवारीपासून पण बरेच शॉप ओपन होणार आहे. आणि फन सिटी इथे एक नवीन ओपन झालं आहे, जे म्हणजे मुलांचं क्रेज, ह्याची तर इच्छाच होत नव्हती. शेवटी अश्विन बाहेर येऊन उभे राहिलेत आणि मी त्याला कसं तरी खेचत बाहेर काढले, पण मजा आली आज. तर मॉल फिरून आलो आणि तुम्ही बघितलं आज किती मॉलमध्ये गर्दी होती आणि फर्स्ट टाईम इतका भरल्यासारखा मॉल दिसत होता. नाही तर दिवाळीच्या वेळीही तेवढं फारसं डेकोरेशन नव्हतं आणि तेवढी गर्दीही नव्हती. पण आता ट्राफिक एवढं जाम आहे, आम्ही तर वॉकेबल जातो, म्हणजे पाच दहा मिनटं लागतात जायला, तर आम्हाला ट्रॅफिक लागत नाही. पण जे दुरून येत असतील, गाड्यांनी येत असतील, त्यांना खूप जास्त ट्रॅफिक लागलं असेल. पण मजा आली आज सगळं. ते उद्याचं जर उद्यापेक्षा मला वाटतं आजच जास्त गर्दी असेल, कारण उद्या कोणी घरातून बाहेर पडणं किंवा मग घरचं घरीच काहीतरी सेलिब्रेशन असतं, जसं आमचंही उद्या आहे, आम्ही काहीतरी प्लॅन केलं आहे, तर ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करेल. तर आज मजा आली आणि फन सिटीचं रियांशनी परत हे घेतलं. आता पुढच्या वेळी गेला म्हणजे फन सिटीचं कार्ड काढायचंच आहे असं तो बोलला, पण बघू आता काय येतं ते. आणि आता येता येता थोडंसं खाऊन झालं आहे, पण तरी भूक आहे म्हणून आता फक्त खिचडी लावली आहेत. वाजले आहेत नऊ आणि काल व्हिडिओ म्हणजे अर्धवटच शेअर झाला होता, त्यानंतर आज दिवसभरात काही असं केलं नाही, त्यामुळे मग आज संध्याकाळीच सुरुवात केली आणि आता व्हिडिओला संपवते. उद्या काहीतरी क्रिसमसचं छान असं प्लॅन केलं आहे, let's see कसं होतं आहे वर्क, सगळ्याजणी आम्ही मिळूनच करणार आहे, तर ते उद्या बघायला मिळेल. आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा, असाच सपोर्ट करत राहा. चला मग बाय बाय.